नमस्कार. आजचा विषय असा आहे की श्री मंगेश साबळे यांनी जालन्यामधून लोकसभा निवडणूक लढवावी, हीच आमच्या नवतरुण फर्स्ट टाईम वोटिंग करणाऱ्या मित्रांची विनंती आहे. तर आमचं हे मतदान विनाकारण वेस्ट वाया न जाता, कुणालाही न जाता एक चांगल्या हक्काच्या माणसाला जावेल अशी आम अशी आमची नवीन वोटरांची विनंती आहे. त्यामुळे मंगेशदादा यांना आग्रहाची विनंती आहे की तुम्ही ही लोकसभा निवडणूक अवश्य लढवावी. जालन्याच्या लोकसभा मतदारसंघातून आपण उमेदवारी अर्ज भरल्यास सकल मराठा समाजातील लोक आपल्या खंबीरपणे पाठीशी उभे राहतील. आपण समाजासाठी फार कष्टाने लढत आहात आणि वेळेप्रसंगी तुरुंगात देखील जाण्याची हिंमत तुमच्यामध्ये आहे. हे अवघ्या महाराष्ट्राने मागे पाहिलेले आहे. आपल्यात ती क्षमता आहे. कारण हे खालच्या पातळीवरचं किचकट राजकारण, परंतु लोकसभा निवडणुकीत राजकारण हे उच्च पातळीवर असते व त्यामध्ये आपण निवडून येण्याची दाट शक्यता जास्त आहे. त्यामुळे दादा तुम्ही ही संधी कदापि सोडू नका अशी अपेक्षा व्यक्त करतो. मनोज दादा जरांगे पाटीलनी सुद्धा आपल्याशी पाठिंबा द्यावा अशी सर्वांची मागणी असून मनोज दादा नक्कीच योग्य निर्णय घेतील. धन्यवाद.